तलासरीत वडवली येथे असलेल्या सेटवाला फूड्स प्रायव्हेट लिमिटेड या मांसाहारी खाद्यपदार्थ तयार करणाऱ्या कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे परिसरातील नागरिक चांगलेच त्रस्त झाले आहेत. या कंपनीत कोंबड्याची कत्तल आणि साफसफाई दरम्यान निघणाऱ्या सांडपाण्यामुळे परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली असून यामुळे पाण्याचे स्रोत देखील दूषित झाल्याचे पाहायला मिळते. या कंपनीकडून सांडपाण्याचं योग्य व्यवस्थापन केले जात नसल्याने हे सांडपाणी थेट आता नैसर्गिक नाल्यामध्ये जात असून यामुळे परिसरातील नागरिक सध्या त्वचारोग आणि कावीळ यासारख्या आजारांनी त्रस्त आहेत. ग्रामस्थांनी ग्रामपंचायतकडे वारंवार तक्रारी करून देखील कोणतीही कारवाई होत नसल्याने आज अखेर या कंपनीच्या गेटवर ग्रामस्थांकडून जोरदार आंदोलन करण्यात आले. तसेच लवकरात लवकर यावर तोडगा काढण्याची मागणी देखील यावेळी ग्रामस्थांकडून करण्यात आली.
काय सांगशील, एकदा आज सेटवाला फूडवाला कंपनीचं पाणी तुमच्या नदी नाल्यामध्ये सोडलं जात आहे, काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
जवळजवळ जेव्हा कंपनी सुरू झाली तेव्हापासून आम्ही वेळोवेळी त्यांना तक्रार केली की पाणी जे खराब आहे, वेस्ट वॉटर आहे, ते आमच्या नदीमध्ये टाकू नका. तरी पण आजपर्यंत किती पाठपुरावे केले, परंतु आजपर्यंत त्यांनी काही ठोस असं पाऊल उचललेलं नाही. आणि जवळजवळ सगळे आमच्या गावचे बोरिंग आहे, ते बोरिंगाचं पाणी खराब करून झालेलं आहे. आणि बघा, कालच रक्ताचं पाणी आलेलं आहे ओढ्यामध्ये. अशी अवस्था करून टाकलेली आहे आमच्या गावची.
तर काय काय परिस्थिती याच्यामुळे, काय गावामध्ये काय परिस्थिती आहे?
पण जे बोरिंग आहे, पाणी नीट नाही, म्हणजे डाळ शिजत नाही, चहा पण शिजत नाही आमच्या घरचा. तर शेवटी आम्ही विकत पाणी घेऊन पितो, अशी गोष्ट आहे. आणि म्हणजे रोगराई पण पसरली त्याच्यामुळे आहे. जे मच्छी आहे ते मच्छी लोक खायला कोणी तयार नाही, आंघोळ करायला तयार नाही नदीमध्ये, अशी परिस्थिती झालेली आहे.
काय केलं पाहिजे तुम्हाला असं वाटतं?
आमची कंपनी आहे तर रोजगार देते हे आम्हाला ठीक आहे, मान्य आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही जे सामान्य नागरिक आहे त्याच्या जीवाशी खेळावे म्हणून. तर आमची एकच इच्छा आहे की जे वेस्ट वॉटर आहे ते कुठे विल्हेवाट चांगल्या रीतीने लावा, ते नदीमध्ये टाकू नका, ओढ्यामध्ये टाकू नका आणि पाणी दूषित करू नका.